माझं नाव शकुंतला होनमाने. मी नातवावरनं कविता म्हणते. हातात कडी तोडीन कमरी करदुडा नाग मोडी, करदुडा नाग मोडीन बाई माझ्या ग नातवाला. वाणी म्हणू का मारवाडीन, वाणी म्हणू का मारवाडी. हातात कडी तोडीन कमरी करदुडा सोन्याचा. युट्यूबवरन टाकी गाणी नालात नातू धाकला पुण्याचा, धाकला पुण्याचा न नातू धाकला पुण्याचा. पालक पाळईन येता जाताना देती झोका, जाताना देती झोका न येता जाताना देती झोका. लाडक माझू नातून आत झोपल सोनं चापा, झोपल सोनं चापन आत झोपल सोनं चापा. आत झोपल सोनं चापन आत झोपल सोनं चापा. पालक पाळईन येता जाताना झू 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 झू, जाताना झू झू झुजून माझ्या बाळांचे बाळ निज. बाळा पुशी पुंगी तुलन वर चिमण्याचा गलवला, चिमण्याचा गलवला न वर चिमण्याचा गलवला. पालक पाळईना तुरी बाईला गेला जड, बाईला गेला जडन बाई माझ्या नातवानी, माझ्या नातवांचन त्यांच्या नवतीन केला चढ, नवतीन केला चढ न त्यांच्या नवतीन केला चढ. मोठनी मोठ डोळ डोळ राघोबरत नाच, राघोबरत नाचन एवढं लाडक माझं नातू. वाचते ती कागदवत नाचन वाची कागदवत नाच, कागदवत नाचन वाची कागदवत नाच. मोठनी मोठ डोळ जशा लिंबगवाच्या फोडी, लिंबगवाच्या फोडीन माझ्या लाडक्या नातवासनी, लाडक्या नातवासनी सुरमाली याला देते काडी, लियाला देते काडी न सुरमाली याला देते काडी. माझ्या ग अंगणात नारूळ शंकर तांब्या लोळ, शंकर तांब्या लोळण माझ्या बंधूंच नातू खेळ, बंधूंच नातू खेळ माझ्या बंधूंच नातू खेळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.